हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे मृणाल आणि मी अमेरिकेत राहते. तर अ, सप्टेंबरमध्ये जेव्हा अमेरिकेतल्या हॉस्पिटलमध्ये माझी डिलिव्हरी झाली तेव्हा हॉस्पिटलतर्फे दिलेल्या आहारात, जेवणात काय काय होतं अ, त्याच्याबद्दल हा व्हिडिओ असणार आहे. आपल्याकडे कसं नवीन आईला पचायला हलकं पण पोषणयुक्त असा आहार दिला जातो. गरम गरम वरण भात, त्यावर तुपाची धार, काळी मिरपूड आणि बरंच काही. पण वेगवेगळ्या देशात हा आहार वेगवेगळा असू शकतो. तसंच अमेरिकेत नवीन आईसाठी दिलेल्या जेवणात काय काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. आणि हा अ, हा माझ्या डिलिव्हरीनंतरचा दुसरा दिवस आहे. यातला प यातले काही पदार्थ मी ट्राय केले आणि त्यानंतर घरून माझ्या आईने बनवून आणलेलं जेवण, ज्यामध्ये वरण भात, चपाती भाजी होती, ते जेवण मी जेवले.
तर हॉस्पिटलतर्फे दिलेल्या जेवणामध्ये पहिल्यांदा इथे आहे बेक्ड पोटॅटो, त्याच्यानंतर कॉर्न, हे काय?
चिकन आहे.
हे चिकन आहे जे की मी नाही खात. त्याच्यानंतर इथे राईस विथ सम व्हेजिटेबल्स, असं एकदम मऊ शिजवून दिला. या ठिकाणी दोन सॅलेड आहेत. ह्या दुसऱ्या बाउलमध्ये पण सेम पटेटो, एक चिकनचा पीस आणि ग्रीन बीन्स. इथे चीज केक आहे. There is one more cheese cake ज्याच्यामध्ये ब्लूबेरीज आहेत आणि काही ज्यूस दिले तिथे आपल्याला. हा स्वीट टी आहे आणि हा अम, अ, सगळ्या मिक्स फ्रूटचा ज्यूस आहे. ब्रेड, इथे चॉकलेट मिल्क आहे, त्या साईडला आईस्क्रीम आहे. सो
आपल्याकडे कसं नवीन आईला डिलिव्हरीनंतर गरम पाणी प्यायला दिलं जातं, इथे मला आइस्ड वॉटर दिलं आहे. हे बघून my dad was very surprised की नुकतीच डिलिव्हरी झाली आहे आणि लगेच बर्फ घातलेलं पाणी दिले, ते पण सी सेक्शन झाल्यावर. पण मला हे सांगायला आवडेल की because माझ्या फर्स्ट डिलिव्हरीवेळी पण मी असंच पाणी घेतलं आहे, so I was fine then आणि आजही मी ठीक आहे. अ, प्रत्येक देश आणि त्या ठिकाणचं वातावरण वेगळं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला कम्फर्ट महत्त्वाचा.
दिलं आहे right after my delivery.
No offence, but म्हणजे कुठल्याही गोष्टीवर मत बनवण्याचा प्रयत्न मी नाही करते आहे, पण इथली पद्धत दाखवण्याचा मी प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला अ, मला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.